फुलं दिसावं लागतं रे.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome to my channel. तर मी आलो आहे गावाकड आमच्या हराळीला. तर इथं बघा, आई सकाळी फुलं तोडायला आले आणि गवत काढत आहे. तर आईचं असंच असतं, एक काम करायला आल्यावर दुसरं काम करते आई. तर ही बघा आमच्या घरामागची परसबाग आहे. परसबाग म्हणजे आम्ही लावलेली झाडे वगैरे, चिक्कूचे झाडे आणि फुलाचे झाडं, हे बघा. तर मित्रांनो, आपल्या गौरी आगमनच्या व्हिडिओला 1000 व्ह्यू गेलेले आहे. तर तुम्ही माझे प्रत्येक व्लॉग बघत राहा आणि मी असंच तुम्हाला व्लॉग टाकणार आहे. आणि प्रत्येक व्लॉग तुम्ही बघितल्यानंतर माझे व्ह्यू वाढतील, सबस्क्रायबर वाढतील. तर व्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी अशा आशा ठेवून व्हिडिओ म्हणजे हे चॅनल काढला आहे की तुम्ही सबस्क्राईब करचाल, लाईक करचाल. तर गौरी आगमनच्या व्हिडिओला 1000 व्ह्यू गेल्यानंतर मला खूप आनंद झाला आणि मी असंच तुम्हाला डेली व्लॉग टाकणार आहे. तर मी आता 2-3 दिवस गावाकडचे व्लॉग टाकणार आहे आणि त्यानंतर मी लातूरला गेल्यानंतर तिथले डेली व्लॉग्स टाकणार आहे, माझे कॉलेजच्या अभ्यासाचे वगैरे. तर तुम्ही असंच बघत राहा माझे डेली व्लॉग्स. तर मित्रांनो, हे बघा आमचं घर आहे. तर आमचं गाव खूप छोटं आहे आणि आमच्या गावातली घरं सर्व भूकंपातली घरं आहेत, त्यामुळं जागाही मोठी आहे आणि गावात खूप झाडी आहे. तर तुम्ही बघू शकता, प्रत्येक घरापुढे 4-5 झाडं आहेत. तर बघा मित्रांनो, हा आमच्या घरातला बाप्पा आहे, गणपती बाप्पा. आम्ही छोटंसंच बसवलं आहे, कारण मी गणपती बसवायच्या दिवशी आलो नव्हतो, डायरेक्ट लक्ष्मीला आलो होतो, त्यामुळे एवढं काय डेकोरेशन वगैरे केलं नाही. तर इथं आई गणपतीला अगर हराळी वगैरे आरतीची तयारी चालू आहे. तर हे बघा आमचं घर.
हे आहे हॉल. तर आम्ही गावाकडचे लोक पडवी म्हणतात. तर हे बघा आमचं हॉल, इकडं बेडरूम, इकडं दोन रूम, समोर किचन आहे. तर हे बघा, इथं आमच्या शेतातली उडदाची रास झालेली आहे आणि इथं उडीद वाळायला टाकले. बाहेर पाऊस येत होता म्हणून इथं उडीद वाळायला टाकले.
तर मित्रांनो, इथं बघा सकाळी आरती करून घेतलो मी आई. तर हे आहे आमचं, म्हणजे आमचं बेडरूम आहे आजोबाची, आता स्टोर रूम झाली आहे. तर त्यानंतर चहा वगैरे पिलो, चहा ब्रेड पिलो. गावाकडे खूप मजा येते. आणि थोड्या वेळानं दुपारी पाऊस सुरू झाला, मोठा पाऊस आला, 10 मिनिटच पाऊस आला पण खूप मोठा आला. तर हे बघा आमच्या अंगणातलं व्ह्यू पावसातलं खूप छान, म्हणजे गावाकडे पाऊस पडत असल्यावर खूप छान दिसतं. तरी आमची आजी पावसात. तर तुम्हाला बाहेरचं दाखवतो मी. बाहेर खूप पाऊस मोठा पडला, 10 मिनिट पडला पण मोठा पडला. तर हे बघा आमचं गाव, आमचं गाव अगदीच छोटंसं आहे, एकदम छोटंसं, पण जागे खूप मोठे मोठे आहेत आणि झाडं तर खूप आहेत आमच्या गावात, खूप म्हणजे खूप. तर हे बघा आमचं गाव, हे माझं घर, मागं परसबाग आणि इकडं गणपती बसवले त्या शेडमध्ये. तर इथं बघा आज गणपती विसर्जन, त्यामुळे इथं महाप्रसादाची तयारी चालू आहे. तर सर्व मुलं मिळून डाळ आणि दालचा असा महाप्रसाद ठेवले होते आणि जिलबी. तर इथं बघा मुलं सुरू केले तयारी. तर हा माझा मित्र आहे रफिक, तर तो खूप भारी दालचा बनवतो. तो भात आणि दालच्याची तयारी चालू आहे. तर इथं बघा कांदा वगैरे तळलं. इकडे बघा, बघू शकता तुम्ही इथे काकू आल्या होत्या हे मदतीला. तर हा आमचा इस्माईल भैया, हा पण मदतीला होता. तर इथं रपू भैया एकदम भारी असा भात बनवला होता आणि हे काकू मदतीला आले होते. आणि मी पण काही काही असं जज करत होतो, असं कर तसं कर, पण माझं कोण ऐकत नव्हतं, त्यामुळे सोडून दिलो, मी व्हिडिओ करत बसलो. तर इकडे बघा आमची मंडळी सगळे. तर हा गणपती, तर भात असं शिजत आला, म्हणजे पाणी उकळायला तर भात टाकलं लगेच. खूप भारी. म्हणजे आमचं गाव, पहिलं आमच्या गावामध्ये असं काय नव्हतं तरी काय नव्हतं, तर आता हळूहळू प्रगती होत चालली आहे. गणपती बसवत आहेत, महाप्रसाद होत आहे, तर गावात सुधारणा झाल्या, नळ आलेत, खूप खूप काही काही सुधारणा झालेत. तर इकडे बघा भात तयार झाला, इकडे दालच्याची तयारी सुरू आहे. तर इकडं कांदा वगैरे तळून घेतला आहे रपू भैया. तर इकडे बघा मी पुदिना बारीक करत होतो, तर माझं शूट काढले मागून. तर इकडे मसाले वगैरे झालेत, खूप भारी बनवतो भैया रपू भैया, म्हणजे दालचा वगैरे खूप भारी बनवतो. हा मसाला बघा कसला भारी तरीदार मसाला दिसतोय. तर इकडे बघा मसाला आणि एकदम टेस्टी झालता दालचा. तर सर्वजण असं बोटं चाटू चाटू खाल्ले. तर इकडे बघा सगळे माझे गावातले मित्र.
छान म्हणजे सुरुवात छान केली त्याने. पहिले पण बसवत होते, पण मध्ये 2-3 वर्ष बंद झाला आणि परत सुरू केलेत मुलावानी. तर इकडं आता खूप छान प्रगती झाली आणि छान सुरुवात आहे. ते पहिलाच वर्ष आहे गणपतीचा. तर इकडे बघा दालचा तयार झाला, खूप छान झाला होता, टेस्टी वास सगळ्या गावात घुमत होता. आणि इकडे महाप्रसादाचा आस्वाद घ्यायला सगळे आले होते. तर इकडे बघा माझे मित्र वगैरे चालू आहे जिलेबी दालचा. तर इकडे मी पण बसलो खायला. इकडे रपू भैया ते बसले जेवायला. हे बघा छान झाला होता दालचा. तर हा रपू भैया इकडेच म्हणजे आमचे मित्र वगैरे चालू होतं जेवण. धन्यवाद.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
तर इथं बघा आमच्या घरातला गणपतीचे पण विसर्जन होतं. तर गणपती आजोबाने म्हणजे उचलला आणि माझ्या हातात दिला. तर मी ते मंडळात आणून ठेवलो आमचा गणपती ते विसर्जन करते. तर इथं बघा राडा चालू आहे मुलांचा, डान्स वगैरे, फटाकड्या सगळे गुलाल लावून इकडे बघा फटाकड्या चालू आहेत. 20 आवाजी, 12 आवाजी, 21 आवाजी, बॉम्ब असं मोठे मोठे फटाकडे लावले होते. मिरवणूक काय काढणार नाहीत कारण पाऊस चालू होता बारीक बारीक आणि तेवढं हे पण झालं नव्हतं जजमेंट आणि नियोजन पण होतं मिरवणूक काढायचं. तर गणपती उचलून मध्ये एका खोलीत पॅक करतील आणि पुढच्या वर्षी हाच गणपती बसवायचा निर्णय घेतला मुलांनी. तर इकडे बघा चर्चा चालू आहे, असं करायचं तसं करायचं. तर असं होता आमचा गाव आणि गावातलं गणपती विसर्जन आणि महाप्रसाद. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.